मनमोरा हो मनमोरा, मनमोरा हो मनमोरा, मनमोरा हो मनमोरा, मनमोरा हो मनमोरा. मनमोरा तू उडत जाई कोल्हापुरी रे, मनमोरा तु उडत जाई कोल्हापुरी रे. माझ्या आईला जाऊन सांगा माझ्या घरी रे, माझ्या आईला जाऊन सांगा माझ्या घरी रे. मनमोरा हो मनमोरा, मनमोरा हो मनमोरा. कोण्या गावाचा सोनार तू चल लवकर रे, हो कोण्या गावाचा सोनार तू चल लवकर रे. माझ्या आईला नथनी घडव नक्षीदार रे, माझ्या आईला नथनी घडव नक्षीदार रे. सोन्याची घडव चांदीची घडव सुंदर घडव रे, सोन्याची घडव चांदीची घडव सुंदर घडव रे. माझ्या आईला जाऊन सांगा माझ्या घरी रे, माझ्या आईला जाऊन सांगा माझ्या घरी रे. मनमोरा हो मनमोरा, मनमोरा हो मनमोरा. हो कोण्या गावाचा कासार तू चल लवकर रे, हो कोण्या गावाचा कासार तू चल लवकर रे. माझ्या आईला बांगड्या भरा हिरव्यागार रे, हो माझ्या आईला बांगड्या भरा हिरव्यागार रे. लाल भरा हिरव्या भरा लवकर भरा रे, लाल भरा हिरव्या भरा लवकर भरा रे. माझ्या आईला जाऊन सांगा माझ्या घरी रे, माझ्या आईला जाऊन सांगा माझ्या घरी रे. मनमोरा हो मनमोरा, मनमोरा हो मनमोरा. हो कोण्या गावाचा शिंपी तू चल लवकर रे, हो कोण्या गावाचा शिंपी तू चल लवकर रे. माझ्या आईला चोळी शिव नक्षीदार रे, हो माझ्या आईला चोळी शिव नक्षीदार रे. पिवळी शिव गुलाबी शिव हिरवी शिव रे, पिवळी शिव गुलाबी शिव सुंदर शिव रे.
माझ्या आईला जाऊन सांगा माझ्या घरी रे. माझ्या आईला जाऊन सांगा माझ्या घरी रे. मनमोरा हो मनमोरा, मनमोरा हो मनमोरा. मनमोरा तू उडत जाई कोल्हापुरी रे. मनमोरा तू उडत जाई कोल्हापुरी रे. माझ्या आईला जाऊन सांगा माझ्या घरी रे. माझ्या आईला जाऊन सांगा माझ्या घरी रे. मनमोरा हो मनमोरा, मनमोरा हो मनमोरा.